श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत आणि अगदी सर्वांच्या उपयोगाला येईल अशी ही माहिती आहे, अगदी शास्त्रानुसार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी पूर्ण पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. अगदी बघा, प्रत्येक व्यक्ती त्यांची सुरुवात आपली देवपूजा करूनच होते. बघा, आपण देवाची पूजा करतोच, तरीही कुठेतरी आपल्या मनामध्ये एक शंकेची पाल चुकचुकतेच की बाबा मी एवढं सगळं भक्ती करते, श्रद्धा आहे माझी, मग माझं का बरं कुठंतरी समजा पाहिजे तसं होत नाही, मग आपण इतकं समजा देवदेव करतो, मग बघा काहीतरी आध्यात्मिक रहस्य आहे. बरं मग काय आहे, तर आपण याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक अद्भुत पण फार कमी म्हणजे क्वचितच लोकांना माहिती असलेलं बघा सत्य. आपण शरीरातील जर या अंगाला जेवढा स्पर्श करू तेवढी अपार संपत्ती आपल्याकडे खेचून येते. बरं, हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल की हे काहीतरी असंच चालू आहे, पण नाही, अगदी ऋषीमुनींनी खूप वर्षापासून सांगितलेले. आपल्या शरीराचं महत्त्व केवळ जैविक दृष्ट्या नाही, तर ते एक शक्तिस्थान आहे. हिंदू धर्मानुसार शरीरात 7 चक्र असतात आणि ही चक्र जागृत झाली तर माणूस मोक्ष, धन, समाधान आणि आरोग्य हे सर्व प्राप्त करू शकतो. पण या चक्रापैकी एक विशेष चक्र आहे मणिपूर चक्र. हे चक्र आपल्या नाभीच्या आसपास असतं. हो, खरंच आहे, अगदी शास्त्रानुसार आहे. नाभी म्हणजेच आपल्या शरीराचं केंद्रबिंदू आणि हीच त्या रहस्याची सुरुवात आहे. वेद पुराणांमध्ये सांगितलं आहे की नाभी ही संपत्तीचं द्वार आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये देखील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे, नाभी म्हणजे ऊर्जा आणि संतुलनाचं केंद्र आहे. जेव्हा बघा आपण दररोज नाभीला अगदी हळूवार स्पर्श करतो, त्या ठिकाणी तिळाचं तेल किंवा गाईचं तूप असेल तुमच्याकडे तर गाईचं तूप, तेव्हा त्या भागातील ऊर्जाचक्र जागृत होतं आणि आपलं धनचक्र सुरू होतं. पण हे का घडतं? कारण नाभीच्या आसपास असतो आपल्या शरीरातील महत्त्वाचा एक प्रवाह, एक शक्तिशाली ऊर्जा प्रवाह, ज्याला प्राचीन संस्कृतीत धनलक्ष्मी नाडी असं देखील म्हटलं जातं. आपण नुसतं अंधश्रद्धेवर बोलत नाहीत, यामध्ये बघा अगदी वैज्ञानिक कारण देखील आहे. शरीरशास्त्र देखील सांगतं की आपल्या नाभीच्या आसपास हजारो न्यूरॉन्स असतात, जे पचन, मनशांती आणि एकंदर शरीरातील ऊर्जा याचं नियंत्रण करतात. या न्यूरॉन्सवर सौम्य दबाव टाकला की मेंदूला सकारात्मक संदेश जातो आणि आनंददायक हार्मोन्स स्त्रवतात. यामुळे मन शुद्ध होतं, विचार सकारात्मक होतात आणि तेच सकारात्मक विचार आयुष्यात संपत्ती आकर्षित करतात. मग आपण आता बघा, नाभीला स्पर्श तर करायचा हे तर कळलं, पण मग कोणत्या वेळी नाभीला स्पर्श कशा पद्धतीने करायचा, त्या भागात तेल लावणं ही क्रिया नक्की कशी करायची, कोणत्या वेळी, कोणत्या दिवशी, मग कोणत्या प्रकारचं आपण तेल वापरायचं तेच बघणार आहोत. तिळाचं तेल गुरुवारी रात्री झोपताना नाभीला लावायचं आहे बघा. मग गाईचं तूप जर असेल तुमच्याकडे तर मग तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आवर्जून लक्ष्मी पूजनाच्या वेळी हळदीचं तेल किंवा कस्तुरी तेल पौर्णिमे अमावस्येच्या रात्री या सर्व क्रिया करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री ह्रीम क्लीम श्री लक्ष्मी नमः. हा मंत्र धनलक्ष्मी शक्तीला जागृत करतो. विष्णू पुराणामध्ये देखील सांगितलं आहे की लक्ष्मी देवी भगवान विष्णूंच्या नाभीत वास करते. त्यामुळे जेव्हा आपण नाभीला शुद्ध ठेवतो, तिला दिव्य ऊर्जा देतो, तेव्हा लक्ष्मीची कृपा अधिक प्रमाणात होते. शंकराचार्याच्या ग्रंथात एक श्लोक आहे, नाभीमध्ये तेजोमय स्रोत आहे ज्यांच्या माध्यमातून मनुष्य धन आणि ऐश्वर प्राप्त करतो. मग नाभीला अशुद्ध हाताने किंवा स्वच्छ न करताच तेल लावणे या गोष्टी करू नका. रात्रभर तूप लावल्यावर लगेच आंघोळ न करणे, नकारात्मक मनस्थिती ही क्रिया टाळावी. म्हणजे उगं तुमच्या मनात काहीतरी ही क्रिया करताना पॉझिटिव्ह जर विचार नसतील तर तुम्ही करूच नका. ऐन अमावस्येच्या रात्री TV, mobile वापरत ही क्रिया करणं निषिद्ध आहे. अगदी शुद्ध अंतकरणानं तुम्ही ही जी क्रिया आहे ती करा, जेणेकरून आपण हे जे करतोय ते आपल्याला याचे कुठेतरी सकारात्मक बदल आपल्या जीवनामध्ये दिसून येतील. आणि एक सातत्य पाहिजे बघा कोणत्याही गोष्टीमध्ये. एक गृहिणी रोज रात्री नाभीला तूप लावत असे आणि लक्ष्मी मंत्र म्हणत असे. 3 महिन्यात तिचं आर्थिक संकट संपलं, तिच्या मुलाचं शिक्षण सुरू झालं आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अशा कितीतरी उदाहरणामध्ये ही साधीच आपण समजा क्रिया करू शकतो ना. नाभीला स्पर्श एक आध्यात्मिक दरवाजा जर उघडत असेल, कुठेतरी आपल्या जीवनाचं सार्थक होत असेल तर का नाही करायचं? शरीर हे मंदिर आहे आणि त्यातील नाभी म्हणजे त्या मंदिरातील गर्भगृह आहे. त्यामुळे आपल्याला ही जी गोष्ट आहे ती नित्यनियमाने करायची आहे बघा. आणि मी तुम्हाला अगोदरच म्हटलंय, ही क्रिया करताना पॉझिटिव्ह विचार राहू द्या, सकारात्मकता ठेवा, म्हणजे आपण हे केले ते पण सार्थकी लागेल. जर दररोज श्रद्धेनं आपण हा स्पर्श केला तर आपल्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य दूर जाऊन संपत्ती, सौख्य, शांती आणि समृद्धीचं तेज नक्कीच फुलू लागेल. जर हा तुम्ही प्रयोग करा, नाभीला तेल लावा, मंत्र म्हणत राहा आणि बघा लक्ष्मी देवीची कृपा तुमच्या अंगणात उतरते का.
हे ज्ञान शेकडो वर्षाचं आहे, फक्त आजच्या काळात आपण थोडं विसरलं आहोत, थोडं मागे पडलं आहे. पण तुम्ही नक्कीच या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब देखील नक्कीच करा. धन्यवाद.